खेळे कान्हा यमुने तटी. पण खेळता खेळता खांदी भार, पोटी भूक, काय खेळायाचे सुख. भगवान म्हटले, तुम्हाला भूक लागली? म्हटले मग. मग म्हणजे आधी गाई वळायच्या. चला वळू गाई, बैसू जेऊ एके ठाई, बहु केले वणवण, पाय पेटी झाला सेण. गाई वळल्या आणि भगवान परमात्म्याने सर्व गोपाळांच्या शेदुरा एकत्र केल्या. सर्व गोपाळांना कमळाच्या पाकळीप्रमाणे बसवलं आणि भगवान परमात्मा तो काला गोपाळांना कशा प्रकारे वाटतात, श्रीमद भागवतामध्ये दशमस्कंदामध्ये शुकदेवजी वर्णन करून सांगतात. बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मश्रुणकवलं तत्फलान्यङ्गुलीषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसुहृदौ हासयन्नर्मभिस्वयि स्वर्गे लोके मिषति बुभुजे यज्ञभुग् बालकेली. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
ज्ञानेश्वर
माऊली,
सर्व गोपाळांच्या समवेत भगवान परमात्म्याने काला केला. काला म्हणजे काय हो? एकच वाक्य सांगतो, सर्वांचं समान एकत्रीकरण आणि सर्वांना समान वितरीकरण याला म्हणतात काला. भगवंताने जो काला गोपालांच्या समवेत केला, तोच काला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये साधू संतांनी केला आणि तोच काला महाराज मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळी, भजनी मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तोच काला आपल्या परम पावन भूमीमध्ये ओझर गावामध्ये संपन्न होतोय. झालेली चिंतन सेवा ज्ञानोबाराय तुकोबाराय सकल संत मांदियाळी सर्वांच्या चरणारविंदी समर्पित करतो. आणि ज्या निमित्ताने हा उत्सव सुरू आहे त्या सर्वच वैकुंठवासी झालेल्या सर्व भाविक जनांना भगवान परमात्म्याने आपल्या चरणाजवळ जागा द्यावी, आपल्या स्वरूपामध्ये विलीन करून घ्यावं. भगवंताच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि सेवेला पूर्णविराम.
हॅलो. रामकृष्ण हरी. बोला सर्वांनी, रामकृष्ण हरी. अखिल कोट ब्रह्मांड षड्गुण संपन्न भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने ज्ञान्यांचे राजे, योग्यांचे माऊली, साधकांचे मायबाप, विश्व माऊली ज्ञानोबाराय, गोस्वामी जगद्गुरु तुकोबाराय, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, वैकुंठवासी गुरुवर्य मोठे बाबा समर्थ सद्गुरु गोविंदजी महाराज आदी करून सर्व गुरुवर्यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झाले आपल्या श्री क्षेत्र ओझर टाकळीमध्ये चालत असलेला अखंड हरिनाम हा शिवमहापुराण कथा आणि आजचं काल्याचं कीर्तनाने या शिवमहापुराण कथाची सांगता झाली. परमपूजनीय आदरणीय श्री हरिभक्तपरायण आमचे भावेशजी महाराज विटनेरकर आमच्या महाराष्ट्रींच्या अमृतमय वाणीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सुंदर असं काल्याचं कीर्तन चिंतन श्रवण केलं. एकदा महाराजांसाठी टाळी वाजवून सर्वांनी स्वागत करा. या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले फार तोलामोलाचे वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने पूजनीय आमचे अनिलजी महाराज असतील, आमचे विश्वनाथजी महाराज असतील, हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. हे किती पैसे दिले 8-8 दिवस ही मंडळी थांबत नाही. ज्या ठिकाणी प्रेम आणि जिव्हाळा असतो त्या ठिकाणी ही मंडळी निश्चित थांबत असतात. आमचे परममित्र हिराभाऊंवरती अत्यंत जिव्हाळ्याचं अंतःकरणापासून त्यांचं प्रेम आहे, म्हणून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी आपली सेवा या ठिकाणी रुजू केली. पूजनीय आमचे अनिलजी महाराज असतील, पूजनीय आमचे विश्वनाथजी महाराज असतील, दोघंही महाराज मंडळींचे मनापासून धन्यवाद. आमचे तबलावादक मृदंगाचार्य श्री हरिभक्त आमचे भूषण महाराज यांनी या ठिकाणी आपली सेवा दिली, त्यांचे मनापासून धन्यवाद. आपले टाकळीचे भूमिपुत्र महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आमचे रमेशजी महाराज या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आपले ओझरगावचे भूमिपुत्र रोहिदास महाराज या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आपल्या गावातले भजनी मंडळाचे सदस्य आमचे देवीदास अण्णा असतील, टाकळी गावातले आमचे दोघंही प्रल्हाद टेलर असले आमचे दादा असतील, आपल्या गावातील आमचे सागर महाराज असतील, आमचे समाधान भाऊ असतील, आमचे संतोष आबा असतील, आदरणीय आमचे बापू टेलर असतील, आदरणीय आमचे विक्रम आबा असतील, या सर्व भजनी मंडळाचे मनापासून धन्यवाद. आपले वैकुंठवासी निंबा गोपजी पवार, निंबाबाबांची परंपरा जे चालवत आहेत अशी विण्याची परंपरा आमचे परमेश्वर दादा या ठिकाणी आहेत, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही सर्व गावातील वारकरी भाविक मंडळी, माता भगिनी, पुरुष बांधव सर्वजण या ठिकाणी आले, सर्वांचे मनापासून धन्यवाद. काल्याचा महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविकांना काल्याच्या महाप्रसादाचं जाहीर आमंत्रण. आणि येणाऱ्या 16 तारखेपासनं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या गावामध्ये आपला वार्षिक सप्ताह ओझरचा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. 16 तारखेला सप्ताह या ठिकाणी प्रारंभ होणार आहे आणि हनुमान जयंतीच्या दिवशी काल्याचं कीर्तन आहे. तदनंतर हनुमान जयंती दिवशी आपल्या गावातला काला झाल्यानंतर परत टाकळीला हनुमान जयंतीचा प्रारंभ होतोय सप्ताह. त्या कार्यक्रमाचाही सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. आपला ओझरचा वार्षिक सप्ताह आहे, त्या सप्ताहासाठी सुद्धा गावातील प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक गावकऱ्यांनी तन मन धनाने त्या ठिकाणी सहकार्य करा आणि जेवढा मोठा उत्सव करता येईल तेवढा आपण तो मोठा उत्सव करण्याचा प्रयत्न करू. काल्याचा अभंग झाल्याशिवाय या ठिकाणी जागा कोणी सोडू नका.
तुका म्हणे हाता उदार तो या संतासी मिरवी हे चिमजले.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
कोणी
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय, सब संतन की जय.
प्रसाद घेण्यासाठी अगोदर महिला मंडळ पंक्तीला बसतील. कार्यकर्त्यांनी लगेच प्रसादाला वाढण्यासाठी सुरुवात करा. चला, देवाला नैवेद्य.